सर नमस्कार.
नमस्कार.
तर आज आपण आलो आहे ग्राम माळेगाव, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर इथे आणि आपले इथले प्रगतशील आणि सुबीत शेतकरी आहे. तुमचं नाव काय?
विनोद शेषरावजी मारबते.
तर मारबते साहेबांकडे आलो आपण. तर यांच्याकडे निजूड सीडचं आद्या या वाणाची लागवड झालेली होती आणि लगभग आज पूर्ण क्षेत्र आपलं म्हणजे खाली पण झालं.
हा हो.
ठीक आहे. तर आपण त्यांना विचारू की आता एकरला किती उत्पन्न आलं तुम्हाला?
शे ह्या आद्या नावाचं जे वाण आहे ना, आता आम्ही फर्स्ट टाईमच लावलेलं आहे. याच्या अगोदर पण लावत होतो न्यूजीवूड सीडचे बियाणं, परंतु या बिया या वाणामध्ये इतकं फरक वाटला लावता म्हणजे उत्पन्न घेताना की असं वाटतं की पुढल्या वर्षी कमीत कमी आपण तीस चाळीस बॅग तरी लावायला पाहिजे आणि मी लावणार आहे. आणि जे मला पद्धती शिकवली आहे लावण लागवड करायची, त्या पद्धतीनुसार म्हणजे मी जे पॅटर्न लावत होतो आधी त्याच्या व्यतिरिक्त जे आता मी नवीन सिस्टीम माहिती बघितली किंवा डोळ्यांना प्रॅक्टिकल केलं, त्या आधारावर मी चाळीस ते चाळीस बॅग तरी मी लावणार आहे. आणि मला एकरी यावर्षीचं नापिकीचं साल म्हणू आपण ॲव्हरेज उतरून नाही राहिला शेतकऱ्यांना, परंतु तरी मला या वातावरणामध्ये अकरा साडे अकरा क्विंटलचा ॲव्हरेज दिलेला आहे. आणि शेतकरी येऊन बघून गेले आहे प्लॉट, त्यात काही म्हणजे कार्यक्रम पण सुद्धा झाला, त्यांना पण बऱ्याचशा लोकांना हे वाण लावायची इच्छा झाली आणि ते लावूनच लावेल एवढं त्या आद्याबद्दल मी सांगू शकतो.